दिवाळीच्या आधी मराठवाड्यातील तसंच सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असं आश्वासन खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलं होतं आणि त्यानंतर त्यांनी 31,628 कोटींचा निधीही जाहीर केला होता, ज्याद्वारा अनेक शेतकऱ्यांची ती थोडीफार तरी मदत करू शकत होते. परंतु ही मदत ते दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार होते. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला एकही रुपया सरकारकडून मदत निधी म्हणून जाहीर झालेला नाही आहे. हीच माझी माहिती आहे. तुमची काही वेगळी माहिती असेल तर कमेंट करू शकता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. त्यामुळे Devendra Fadnavis हे किती मोठमोठे बाता मारतात आणि करत काहीच नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. फक्त घोषणा केले, हे देऊ ते देऊ. एकतर प्रत्येक शेतकऱ्याला प्रति हेक्टर 50,000 रुपयांनी मदत केली पाहिजे होती, ती तर सरकारने केलीच नाही. जाहीर केलं त्यांनी प्रति हेक्टर 6 ते 7 हजार रुपये मदत म्हणून, परंतु ही मदतही अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही आहे. हीच आजपर्यंतची बातमी आहे. आता दिवाळीही सुरू झाली आहे, उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्याआधी तरी पैसे एक दिवसात जमा होतील की नाही ह्याबद्दलही माझ्या मनात शंका आहे. काय वाटतंय सरकारच्या या खोटारडेपणाबद्दल? पुन्हा पुन्हा सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी फासत आहे की काय अशी शंका आता लोकांच्या मनात उपस्थित होत आहे. आणि दिवाळी आता 2 ते 3 दिवसात संपेल आणि दिवाळी पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही निधी जमा होणार असं खुद्द मुख्यमंत्री म्हटले होते. परंतु मुख्यमंत्री जसे बोलले तसं त्यांनी काहीच केलं नाही, हेच आत्ताचं सत्य आहे. आणि याबद्दल काय वाटते तुम्हाला कमेंट करा.